नमस्कार, मी श्रुती harshu Patill चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात ही देवापासून झाली आणि त्यानंतर चहा वगैरे करून घेतला. चहा झाला का स्वयंपाकाला लागायचं होतं, कारण हर्षू जाणार होता शाळेत. आणि हा व्हिडिओ आजचा नाही, मी आज केलेला नाही, काल केला होता, पण काल वेळच भेटला नव्हता आणि खूप दिवस झाले लॉंग व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणून लॉंग टाकावा, कारण काल मला एडिट पण करायला वेळ भेटला नाही आणि पोस्ट पण करायला. त्यानंतर चहा वगैरे झाला, चहा पिऊन घेतला, कणिक वगैरे लगेच मळून घेतली, कारण हर्षूला शाळेत घालवायचं होतं, टिफिन द्यायचा होता. आणि हर्षूला नाश्त्यासाठी सँडविच बनवलं होतं, त्याला टिफिन देऊन शाळेत पाठवलं आणि बाकी सगळं आवरून घेतलं, धुणं वगैरे मशनी टाकून घेतलं. आणि त्यानंतर आता मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं. संध्याकाळी स्वयंपाकाला लागायचं म्हणलं तरी 5पासूनच तयारी करावी लागते. मग नंतर 6 वाजता बघितलं तर 6 वाजता चंद्र उगवला होता. आज होती कोजागिरी पौर्णिमा, खूप छान असा चंद्र दिसत होता. त्यानंतर चपात्या पिठलं करून घेतलं, कारण जास्त आता गेली नाही भाजी, कारण आता दूध घ्यायचं म्हणलं का सगळे जास्त जेवत नाही आणि मी औदुंबरला पण जाणार होते. अशा प्रकारे मस्त असा चंद्र होता. नंतर आम्हाला लेट झाला औदुंबरला जायला, पण गेलो जरा लेटच गेलो संध्याकाळी 7च्या दरम्यान, कारण मिस्टरांना काम होतं, वेळ नव्हता म्हणून आम्ही लेटच गेलो. नारळ वगैरे घेतला, त्यात पालखी निघाली होती. पालखीचं वगैरे दर्शन घेतलं, देवाचं पण छान असं दर्शन झालं. मस्त असं डेकोरेट केलं होतं मंदिर वगैरे. पालखी होती. नंतर घरी आले, हे पप्पाने मला सरस्वती लक्ष्मीचा फोटो दिला होता, पण मला दसऱ्याला पूजा करता झाली नाही म्हणून मी आज केले, कारण आज लक्ष्मीचा वास असतोच म्हणतात. आणि त्यानंतर दूध पण आटवायचं होतं, दूध पण आटवून घेतलं. कोजागिरी स्पेशल असं मसाला दूध केलं होतं आणि चंद्र एक्झॅक्टली दुधात दिसला, सगळ्यांनी दूध घेतलं प्यायला. तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.